सुंदर पार्क आहे. VR headset 40 minutes छान लेकमध्ये आपण स्पेंड करू शकतो.
तो तुझ्यासाठी कुठला कलर घेऊ?
ते तिथे मिनी गोल्फ सगळे एन्जॉय करतायत. हे आहे ॲपलबीज रेस्टॉरंट.
shweta, shwetaचा बर्थडे सेलिब्रेट करायला.
इतकं छान सर्व्हिस आहे त्यांची. विधान, केक कट करूयात का?
Desert titanium.
Desert Titan. Hi, hello, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेतच असाल. आज काय विशेष? आज माझा वाढदिवस आहे. सो आजचा व्लॉग वाढदिवस विशेष असणार आहे. तर नुकतंच आपण आपल्या चॅनलवर 2500पेक्षा जास्त लोकांनी चॅनल सबस्क्राईब केले आहे. तर छान छोटीशी फॅमिली तयार झाली आहे आणि आपल्याला अजून ही फॅमिली खूप छान वाढवायची आहे. तर आजच्या दिवशी मला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे आहेत आणि खूप छान छान शुभेच्छा पाहिजे आहेत तुमच्या चॅनेलसाठी सुद्धा आणि इथून पुढच्या माझ्या प्रवासासाठी, इथून पुढच्या आयुष्यासाठी सुद्धा. तर चला बघूया आजचा दिवस कसा असणार आहे. कुठला घेऊया?
चॉकलेट.
चॉकलेट घेऊया. तू खाशील ना?
मला कॅरेट केक खायचा आहे.
कॅरेट केक खायचा. काय करूया? कॅरेट केक, चॉकलेट केक कुठला घेऊया? माझा फेवरेट फ्लेवर आहे चॉकलेट. सो I think आज चॉकलेट केक घेऊया.
मी कॅरेट केक पकडतो आणि तो चॉकलेट पकड. बाबा, तुला कुठला फ्लेवर पाहिजे?
बस, चला. चलो, आपण कुठे आलो आहोत? ए विधान, कुठे आलो आपण? कुठे आलो?
Mall of America, Apple Store.
Yes, आत्ता आपण आलो आहोत मॉल ऑफ अमेरिकामध्ये ॲपल स्टोअरला आणि shwetaसाठी आपण आता घेणार आहे iPhone.
ये
Shweta, we are here.
Apple store. तर चला बघूया अमेरिकेतील ॲपल स्टोअर कसं आहे. असं तर मी पूर्वी एकदा तुम्हाला दाखवलंय, पण आज आपण डिटेलमध्ये बघूया की अमेरिकेतल्या ॲपल स्टोअरमध्ये काय काय आहे. तर हे आहे अमेरिकेतील ॲपल स्टोअर. तर आज आपण इन डिटेल बघूया. लास्ट टाइम मी तुम्हाला दाखवलं की हे असं असं आहे, पण आज काय काय अवेलेबल आहे ॲपल स्टोअरमध्ये ते बघूया आपण. VR headset, आयपॅडचं प्रत्येक व्हर्जन आणि प्रत्येक व्हॅरियंट इथे अवेलेबल आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आणि हे आहेत ॲपलचे वॉचेस.
हे ॲपलचे एअरपॉड्स आहेत, एअरपॉड मॅक्स आहेत हे ॲपलचे. खूप छान व्हरायटी आहे, कलर्ससुद्धा खूप छान छान अवेलेबल आहेत. हे आहेत ॲपल होम पॉड, म्हणजे आपली अलेक्सा असते त्या टाईपचं आहे. ॲपलचा TV आहे. हे सगळे ॲपलचे चार्जर्स, कीबोर्ड, माऊस असं सगळं एकाच शॉपमध्ये तुम्हाला सगळंच मिळून जातं इकडे. तुम्हाला ॲपलच्या स्टोअरमध्ये काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही इथे बसून हे इकडे प्रेझेंटेशन देऊन इकडे आपल्याला व्यवस्थित समजून सांगतात. इतकं छान सर्व्हिस आहे त्यांची. इथे बसून तुम्ही सगळे फीचर्स समजून घेऊ शकतात त्यांच्याकडून. तर मॉल ऑफ अमेरिकामधला ॲपल स्टोअर तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. अँड this is arcade, म्हणजे हे गेमिंग सेक्शन आहे आणि फिटनेस प्लस हे ॲपलचं सबस्क्रिप्शन आहे. वॉच सेक्शन आहे. इकडे सगळ्या टाईपचे कवर्स ठेवले आहेत त्यांनी आयफोनसाठी लागणारे. या आहेत ॲपल मॅगसेफ ॲक्सेसरीज आणि हे आयफोन 16चे सगळे मॉडेल्स आहेत. iPhone 16, 16 plus, 16 Pro आणि 16 प्रो मॅक्स. सो सांगा कुठलं मॉडेल घेऊया आणि कुठला कलर घेऊया, तुम्ही पण सजेस्ट करा.
माझी इच्छा आहे प्रो घेण्याची.
पण 16 प्रो घेऊयात.
बरोबर, 16 प्रो.
आपल्याला फक्त कलर फायनल करायचा आहे आता, राईट?
येस.
सो कलर पण माझा ऑलमोस्ट ठरलेला आहे. विधान, तू काय बघतोयस?
मी आयफोनचा कलर बघतो, तुझ्यासाठी कुठला कलर घेऊ.
ओ my God, माझ्यासाठी कुठला कलर घेणार तू? विधान, आईला कुठला कलर आवडला?
Desert titanium.
desert Titanium आवडला आईला.
Shweta, do you want see all the colours?
So हे चार कलर आहेत. This is desert titanium, this is natural titanium, this is white titanium, black titanium. त्यातले त्यात मला ह्या दोन कलरमध्ये कन्फ्युजन आहे, डेझर्ट टायटेनियम आणि नॅचरल टायटेनियम. वृषालसाठी आत्ताच नॅचरल टायटेनियम घेतला, so I will go for desert titanium. तर डेझर्ट टायटेनियम असा आहे. तुम्हाला डेझर्ट टायटेनियम कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. And here is my iPhone 16 Pro. <laughs> Thank you, Vrushal. विनूने काय गिफ्ट केलं मला?
iPhone 16 Pro. आणि आता आपण आलो आहोत सेंटेनियल लेक्स पार्कला. वृषालचं म्हणणं होतं की आपण बाहेर कुठेतरी छान केक कटिंग वगैरे करूया, तर आपण पार्कमध्ये आलो आहोत. बघूया सेंटेनियल लेक पार्क कसं आहे ते. तर आपण पार्कमध्ये एंटर केलेलं आहे. मला पण असं छान आवडतं, कुठल्या रेस्टॉरंटमध्ये वगैरे कट करण्यापेक्षा पार्कमध्ये छान सगळ्यांमध्ये कट करूया. ॲटलिस्ट लोक तरी दिसतात, बाकी अमेरिकेत थंडीमध्ये लोक दिसणं सुद्धा अवघड होऊन जातं. तर बरेच लोक आलेले आहेत पार्कमध्ये. आणि ही लेकमधून येणारी बोट तुम्हाला दिसत असेल, ही आहे पॅडल बोट. सो हे 40 मिनिट्ससाठी $30 इतके चार्जेस घेऊन आपण 40 मिनिट्स छान लेकमध्ये आपण स्पेंड करू शकतो. आणि हा आहे सेंटेनियल लेक.
तर आता आपण आलो आहोत सेंटेनियल लेक पार्कमध्ये shwetaचा बर्थडे सेलिब्रेट करायला. ते छान साईडला इथे लेक पण आहे, बोटिंग होत आहे. आपण आता इथे छान केक कापूया, सेलिब्रेट करूया आणि मग एन्जॉय.
सो केक कट करूयात.
येस,
चला विधान, केक कट करूयात का?
हो.
चलो केक कट करेंगे.
चला आता केक कट करू.
करायचा? कोणाचा बर्थडे?
आईचा.
आईचा बर्थडे.
येस, चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. मज्जा.
आईचा फेवरेट केक, चॉकलेट केक. आता आई विधानला भरवणार आधी.
येस, अरे वा, कसं आहे? मी आता भरवतो आईला.
आता मी भरवतो बाबाला.
येस, आता.
आईला आईला थांब ना. आता हा भरवतो आईला. घे. घे.
आणि अशा प्रकारे आपलं बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे, केक कट केलेला आहे. निसर्गाच्या सानिध्यात असं काहीतरी करणं, त्यात वेगळीच मजा असते. इकडे मिनी गोल्फचा एक संपूर्ण ट्रॅक आहे, तिथे मिनी गोल्फ सगळे एन्जॉय करतायत. तुम्ही इथे बघू शकतात, बरेच लोक आलेले आहेत. फिशिंग सुद्धा करतात इकडे लोक, वेगवेगळे गेम्स खेळतात. काही जण असंच गार्डनमध्ये वीकेंड स्पेंड करायला येतात, वीकेंडचा टाइम स्पेंड करायला येतात गार्डनमध्ये. खूप छान एन्जॉय करतात इकडचे लोक वीकेंडला. आपण जसं समर वेकेशन एन्जॉय करतो त्या टाईपचं हे प्रत्येक वीकेंडला एन्जॉय करतात. प्रत्येक वीकेंड वेकेशन असल्यासारखं एन्जॉय करतात. बरंच मोठं पार्क आहे आणि खूप छान आहे.
मला इकडचे पार्क्स खूप आवडले. तुम्हाला अमेरिकेतले पार्क्स कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान स्मेल येतोय ह्या झाडातल्या फुलांचा. विधानला गोल्फ खेळण्याची इच्छा आहे. येस, विधान काय खेळतात बघते. आणि हे इतकं सुंदर पार्क आहे. तुम्हाला सेंटेनियल लेक पार्क कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. विधानला पण स्पोर्ट्समध्ये बऱ्यापैकी इंटरेस्ट आहे. त्याला सगळं खेळण्याची इच्छा असते. जे सगळे खेळताना बघतो ते सगळं त्याला ट्राय करायचं असतं. अशा प्रकारे आपलं केक कटिंग झालेलं आहे. सेंटेनियल लेक पार्क अशा पार्कमध्ये आपण आज केक कटिंग केलं, बर्थडे सेलिब्रेशन केलं. तर असं निसर्गाच्या सानिध्यातलं, निसर्गासोबतचं सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण जाणार आहोत लंचसाठी. आणि आता आपण लंचसाठी ॲपलबीज रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत. तर हे एक अमेरिकन रेस्टॉरंट आहे. तर एक्सप्लोअर करूया, आज टेस्ट करूया ॲपलबीज कसं आहे ते. चला. तर हे आहे ॲपलबीज रेस्टॉरंट. तर हे ॲपलबीज अमेरिकन रेस्टॉरंट कसं आहे ते बघूया. हाय विधान, झोप झाली का? हे काय आणलं सोबत?
मी
डायनो, तुझा डायनो आणला? येस, चला
त्याने जेवल्यानंतर बाहेर जीभ काढली.
विधान इथे वेट कर बेटा, थांब. तू समोर.
आई.
आणि हे अशा प्रकारे आहे ॲपलबीज. फर्स्ट प्लॅटर आम्ही श्रिम्पचं मागवलं आहे आणि टेस्ट करून सांगते तुम्हाला कसं आहे. आणि त्यांनी लहान मुलांना ॲक्टिव्हिटीसाठी दिलेलं आहे ॲपलबीजमध्ये असं छान, म्हणजे मुलं एंगेज राहतात. विधान, तुला ॲक्टिव्हिटीसाठी दिलं त्यांनी हे, तुझं होमवर्क कम्प्लीट करणार तू? विधान स्टार्ट होऊन गेला. विधानला असं सगळं असलं की विधान एंगेज असतो. तो त्याचा डायनासोर सुद्धा घेऊन आला सोबत खेळायला. तुझा डायनासोर आहे म्हणू. तो आता वृषाल टेस्ट करून आपल्याला सांगतील कसा आहे. प्रॉन्सचं प्लॅटरच म्हणावं लागेल. सो अमेरिकेतले प्रॉन्स कसे आहेत रेस्टॉरंटमधले ते आज बघूया आपण. कसं आहे वृषाल?
एकच मिनिट हा.
नॉर्मल जसं आपण प्रॉन्स फ्राय खातो ना हॉटेलमध्ये तसंच आहे, पण छान आहे, फ्रेश आहे एकदम.
आणि स्पायसी आहे का?
बिलकुल नाही.
<laughs> अमेरिकन रेस्टॉरंट आहे म्हटल्यावर तुम्ही अपेक्षा करायचीच नाही.
येस.
तुम्ही जो काही सॉस घेता त्यावरच असतं सगळं, but still it's not spicy.
आणि नेमकं आता
मला खायचंय.
हो.
नेमकं गोंधळ असा झालाय की आपण ऑर्डर देताना त्यांना सॉस सांगितला नाही, तर त्यांनी आपला नॉर्मल केचप दिलेला आहे.
ओके,
तर त्यामुळे बिलकुल स्पायसी नाही आहे.
येस. वृषालने जसं प्रॉन्सचं प्लॅटर घेतलं तसं मी चिकनचं घेतलं अँड it's yummy. Spicy नाहीये पण छान आहे. बऱ्याच जणांची इच्छा असते की आयुष्यात ही एक गोष्ट घ्यायची आहे, हे घ्यायचंय, ते घ्यायचंय. अशा गोष्टींपैकी एक गोष्ट होती की मला लाईफमध्ये एकदा तरी iPhone नक्की घ्यायचा होता. तर ॲज वृषालने मला छान गिफ्ट केलं iPhone, so thank you so much Vrushal. आता आयफोनचा विषय निघाला म्हणून सांगायला हरकत नाही, आयफोनची जी आयडियल रिंगटोन आहे तिचं मला खूप क्रेज होतं. तर मोबाईलसोबत मोबाईलच्या बऱ्याचशा ॲसेसरीजसुद्धा आम्ही येताना घेऊन आलो, कारण ते मस्ट आहे. एकदा मोबाईल आणल्यानंतर मोबाईलचं नुकसान नको म्हणून त्याचे स्क्रीन गार्ड्स आणले, त्यानंतर बॅक कवर आणलं, त्यानंतर पॉप सॉकेट आणलं, कारण पॉप सॉकेटशिवाय मला पॉप सॉकेटची खूप सवय झाली आहे. सो आम्ही हे बरंचसं सामान मोबाईलसाठी घेऊन आलो आहोत. आणि चला आता अनबॉक्सिंग करूया. विधान माझ्यासोबत करणार तो अनबॉक्सिंग का? कमी आहे. विधान माझ्यासोबत अनबॉक्सिंग करणार आहे. Thank you so much Vidhu for this gift. Thank you. <laughs> Thank you. आजचं सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you.